महाराष्ट्रामध्ये बेकायदा घुसलेल्या बांगलादेशींच्या विरोधात तीव्र तपास मोहीम सुरू आहे आणि या निमित्तानं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दहा हजार बांगलादेशी घुसखोर आहेत असा तपशील KiritSomaiya यांनी समोर आणलाय आणि त्यात सुद्धा फक्त सिल्लोड तालुक्यामध्ये साडेचार हजारापेक्षा अधिक बांगलादेशी असल्याचं KiritSomaiya यांनी एका तक्रारीत संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं आहे.
ज्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही त्या लोकांसाठी एक कायद्यात सुधारणा आणली. आधी न्यायालयात जावं लागायचं, ते अधिकार तहसीलदारांना दिले. परंतु या तरतुदी तरतुदीचं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गेल्या काही महिन्यात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतातलं इथलं जन्म प्रमाणपत्र देण्यासाठी काही एखाद राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि बांगलादेश पश्चिम बंगाल बॉर्डरवरचे एजंटनी एक षडयंत्र बनवलं. एक लाख बांगलादेशी आणि रोहिंग्याचे जन्म प्रमाणपत्रासाठी विविध जिल्हाधिकाऱ्यांकडे, तहसीलदारांकडे अर्ज आले आहे.